मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरची आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई, मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतलं. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?
चांदोली धरण अर्धे भरले. चांदोली धरण परिसरात गेल्या 4 दिवसांपासून अतिवृष्टी सुरू आहे. गेल्या 24 तासात 99 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. दमदार पावसामुळे धरणात सध्या 11,939 क्युसेक पाण्याची आवक होत असल्याने धरण 50% भरले आहे. बंद असणारी वीज निर्मितीही सुरू झाली आहे. वीज निर्मिती केंद्रातून 1219 क्युसेक पाण्याचा विसर्ग होत आहे. पाऊस आणि विसर्गामुळे वारणा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. गतवर्षी आज अखेर 195 मिलीमीटर पावसाची येथे नोंद झाली होती. यंदा मात्र 498 मिलीमीटर पाऊस बरसला आहे. सध्या धरणाची पाणी पातळी 606.35 मीटर आहे. पाणीसाठा 17.15 TMC असून त्याची टक्केवारी 49.84 आहे. यातील उपयुक्त पाणीसाठा 10.42 TMC असून त्याची टक्केवारी 30.31 आहे.